नमस्कार मंडळी, आज रात्रीच्या जेवणाला मी दलिया बनवते. हा गव्हापासून बनवलेला असतो दलिया. त्यात कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूण, टोमॅटो, मटार, गाजर, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक आलू चिरून घेतलेला. कुकर गरमला ठेवलं. त्यात एक पळी तेल टाकून तेल गरम झाल्यावर जिरे टाकते. हे दलिया धुवून घेते. जिरे, कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूण, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर. एक मिनटं हलवते. गाजर, हिरवा वाटाणा आणि चिरलेलं आलं. हे 2 मिनिट परतून घेते. टोमॅटो, मी दलिया धुवून घेतला. एकीकडे पाणी गरमला ठेवले. याला 1 मिनटं होऊ देते. मीठ, थोडीशी हळद, त्यात मी हा धुतलेला दलिया टाकते. त्याला आपण 1-2 मिनटं परतून घेते. हा दलिया आता थोडासा हलवल्यानंतर थोडासा फुगलाय आणि यातच मी गरम पाणी टाकते.
3 वाटी दलिया आणि 4 वाटी पाणी. आता एक शिट्टी होऊ द्यायचं. 1 चमचा धना पावडर, मी आता कुकरचं ढकल लावतो.
ठीक आहे.
आधीच तू या दोघांना मदत करून चूक केली आहेस, लक्षात.
संतोष दादा, घरच्या मालकाने काय सांगितलं ऐकू नाही आलं तुम्हाला? निघा की.
ए, तुला सांगितलं ना तू माझ्याशी बोलू नको म्हणून. चल.
दादा, माझ्या नीट बोलायचं त्यांच्याशी.
काही विसरलेलो नाही.
मिस करणं तरी चांगलं असेल ना?
कोण कुणाला मिस करताय?
तुम्ही मला.
काय?
हा.
काय बोलताय तुम्ही?
अहो.
हा आपला मोकळा मोकळा
आता
दलिया झालेला आहे.